उघडल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणता उघडणार नाही?
शिर्डीची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्यात तसेच भाविक आणि ग्रामस्थांना छळण्यात पूर्वीच्या अधिकाऱ्यांना असुरी आनंद मिळत होता. त्यासाठीच कोविडपासून परिसराच्या गेटवर निर्बंध आणण्यात आले. आता संस्थानने चारही गेट आत बाहेर जाण्यासाठी सुरू करावे, अन्यथा पंधरा दिवसात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून उपोषणास बसण्याचा इशारा शुक्रवारी निघालेल्या ग्रामस्थांच्या दुसऱ्या मोर्चात देण्यात आला. साई मंदिर परिसराचे गेट पूर्वीप्रमाणे आत बाहेर जाण्यासाठी खुले करावे, गेटवर पेड पास, लाडू काउंटर सुरू करावे या मागण्यांबरोबरच शिर्डीत सुरक्षेसाठी सी I S F नियुक्त करण्याची गरज नसल्याची भावनाही या मोर्चात व्यक्त करण्यात आली. माजी नगराध्यक्ष कैलास बापू कोते, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कमलाकर कोते, उद्योजक किशोर गंगवाल, राष्ट्रवादीचे रमेश गोंदकर, सुधाकर शिंदे, संदीप सोनवणे, नितीन उत्तमराव कोते, निलेश कोते, अमृत गायके, विलास कोते, ताराचंद कोते, मनसेचे दत्तात्रय कोते, अरविंद कोते, विकास गोंदकर, अशोक पवार, संग्राम कोते, योगेश गोंदकर, गणीभाई पठाण, रवींद्र गोंदकर, संदीप पारख, दीपक वारुळे, महेंद्र शेळके आदींच्या नेतृत्वाखाली मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी साडेदहाच्या सुमारास मारुती मंदिराजवळून शेकडो ग्रामस्थांनी मोर्चानं पालखी रस्त्याने जाऊन मंदिर परिसराला प्रदक्षिणा घालत चारही प्रवेशद्वारास हार घालण्यात आला. परिसरालगतच्या साई कॉम्प्लेक्सच्या व्यावसायिकांनी दुकाने बंद ठेवून चारही गेट सुरू करण्याच्या मागणीचं समर्थन केलं. मंदिर परिसरातील ग्रामदैवतांच्या दर्शनही दुरापास्त आहे. भाविकांना मंदिर परिसरात जाण्यासाठी रांगेतूनच जावे लागते. यामुळे हे गेट तत्काळ खुले करावे, भाविक आणि ग्रामस्थांना सर्व द्वारांमधून आत बाहेर जाता यावे, प्रवेशद्वारावर पेड पास आणि लाडू प्रसाद स्टॉलची सुविधा असावी अशी मागणीही करण्यात आली. दोन दिवसापूर्वी ग्रामस्थांच्या एका गटाने याच मागणीसाठी मोर्चा काढला होता. या पार्श्वभूमीवर कैलासबापू कोते यांनी आम्ही व्यापाऱ्यांच्या मोर्चासाठी अनेक दिवसांपासून नियोजन करत होतो. कुस्ती आम्ही लावली आणि आम्हीच जिंकणार. काही लोक फक्त निवेदन देण्यापुरते आंदोलन करतात, या शब्दात विरोधकांना चिमटा काढला. साई मंदिरासाठी सी I S एफची गरज नसल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. माहिती अधिकार कार्यकर्त्यांमुळे संस्थांचे किती नुकसान झाले याचे ऑडिट करण्याची मागणी निलेश कोते यांनी केली. गोरक्ष गाडीलकर, सीईओ संस्थान, ग्रामस्थांच्या भावना संस्थान व्यवस्थापनासमोर आणि सी I S एफसाठी नेमलेल्या समितीत मांडू आणि सकारात्मक निर्णयासाठी प्रयत्न करू. लाडू काउंटर तत्काळ सुरू करू. ग्रामस्थांशी सुसंवाद आणि समन्वय ठेवण्यासाठी समिती नेमता येईल, असे यावेळी गोरक्ष गाडीलकर यांनी सांगितलं. याप्रसंगी समस्त ग्रामस्थ उपस्थित होते.
खुले करा, अरे खुले करा, खुले करा.
कोविड काळामध्ये शिर्डीमध्ये सगळं मंदिर गेट वगैरे बंद केलं होतं, परंतु मुख्यमंत्री महोदयांनी त्यानंतर सर्व मंदिर खुले केले. फक्त बंधन शिर्डीच्याच मंदिरात का? आम्ही काय त्यांच्यावरती अन्याय केला आहे? शिर्डीचं मंदिर सर्व गेट बंद आहेत. पूर्वीप्रमाणे कोविड काळाच्या पूर्वीच्या प्रमाणे मंदिर परिसरात मंदिरात सर्व भक्तांना चारही गेटनी येण्या जाण्यासाठी परवानगी द्यावी. मंदिरामध्ये पूर्वी प्रसाद हा नारळ कोविड काळापासून बंद केलं, ते सुद्धा चालू करावं. त्यामुळे सगळ्यांचा व्यवसाय वृद्धी वाढेल. आज प्रसादाला बंदी आहे, सगळीकडे प्रसादाला परवानगी आहे. सगळ्या भारतामध्ये नारळ हा फूल प्रसाद प्रसादाला परवानगी. बाबांच्या काळामध्ये सर्व पूजा अर्चन नारळ चढवल्याशिवाय होत नव्हतं, परंतु साईबाबा संस्थांच्या मनमानी कारभाराने आमचा शिर्डीचा पूर्णतः व्यवसाय ठप्प करून टाकला आहे. सगळे शिर्डीमध्ये काही सर्वच लुटारू नाही आहेत. एखाद्याने जास्त पैसे घेतले म्हणून काही लगेच सगळ्या दुकानावरती अन्याय करायचा, हे फार मोठा सु खूप मोठा अन्याय आमच्या दुकानदारावरती आहे. आमचं इतकंच म्हणणं आहे की पूर्वीप्रमाणे जे शिर्डीचे दिवस अत्यंत सुखीचे होते ते पुन्हा आम्हाला आणून द्यावेत व पूर्वीप्रमाणे सर्व निर्बंध उठवावे, ही सर्व दुकानदारांची मागणी आहे.
शिर्डी ही साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. शिर्डी आणि परिसराला आणि मी तर म्हणतो पूर्ण महाराष्ट्राला एकच महत्व आहे, ते म्हणजे साईबाबांचं शिर्डी हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्राच्या ठिकाणी आहे. बाबांचे अनुयायी, बाबांचे भक्त हे देशात नव्हे तर परदेशात देखील असतात, हे सर्वांना माहिती आहे. पण मुख्यत्वे या मध्यंतरीच्या काळापासून, कोविडच्या काळापासून मंदिर प्रशासन असेल किंवा साईबाबा संस्थान प्रशासन असेल, त्यांच्या अतिरेकामुळे किंवा अतिरेकी निर्णयांमुळे खरं तर या ठिकाणी साई भक्तांना खूप मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी त्रास होत असतो. या ठिकाणी अनेक निर्बंध लादले गेले. कोविडच्या काळात ते निर्बंध लादले गेले, ती गोष्ट वेगळी होती, परंतु आजच्या परिस्थितीला हे चारही गेट खुले होणे हे खूप महत्त्वाचं आहे. कारण शिर्डीकर किंवा साई भक्त आज गर्दी पाहत नाही, वर्षानुवर्ष ही गर्दी या ठिकाणी असते आणि ती चालू असते. बाबांचा भक्त हा फक्त बाबांचं दर्शन घेण्यासाठी किंवा बाबांच्या समाधी दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतो. त्याच्यामुळे या चारही गेट खुले करावे, त्याचबरोबर साई भक्तांचं संपूर्ण जे दर्शन आहे ते सुकर व्हावं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे चप्पल स्टँडचा अतिशय चुकीचा निर्णय हा जो साईबाबा संस्थाने घेतला आहे, चप्पल स्टँड एकीकडं, प्रवेश एकीकडं आणि बाहेर जाण्याचं गेट एकीकडं, याच्यामुळे जो हेलपटे साई भक्तांना घालावे लागतात ते अतिशय चुकीचं आहे. त्याचा परिणाम बाबांच्या देणगीवर देखील झाला आहे, बाबांच्या संख्येवर देखील झाला आहे भक्तांच्या. त्याच्यामुळे याचा साईबाबा संस्थांनी याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. नाहीतर आता गावकरी जागे झालेत, जरी आमच्या या ठिकाणी दोन गट असले तरी मागण्या एक आहेत, हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आमच्यात वैचारिक मतभेद असतील, परंतु साई भक्तांसाठी, साई भक्तांना केंद्रबिंदू म्हणून आम्ही या ठिकाणी काम करणार आणि त्याचा परिणाम काही होऊ, परंतु आज चारही गेट उघडे करणार यात काही तीळ मात्र शंका नाही.
आज शिर्डी व्यापारी असोसिएशन आणि शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने एक नियोजन, भव्य नियोजनाचं आयोजन केलेलं आहे. साईबाबा संस्थांनी चारही गेट खुले करावे, चारही गेट जे बंद आहे त्यासाठी साई भक्तांना जाण्या येण्यासाठी व ग्रामस्थांना जाण्या येण्यासाठी खुले करावे या मागणीसाठी भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्या चारही गेटला त्यांनी पेडपासची व्यवस्था करण्यात यावी, लाडू काउंटर ठेवण्यात यावं. त्याचबरोबर मंदिरामध्ये शिर्डीकरांचं, व्यापाऱ्यांचं, तिथल्या स्थानिक लोकांचं ग्रामदैवत आहे महादेव मंदिर, शनी मंदिर आणि गणपती मंदिर, या मंदिरासाठी अटकाव केला जातो. तो अटकाव होऊ नये यासाठी सातत्याने चारही गेट जे बंद आहे ते खुले करण्यासाठी आजचा भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
साई मंदिराचे सर्व दरवाजे उघडे करण्यासाठी, चारही गेट उघडे करण्यासाठी आणि इतर मागण्यांच्या अनुषंगाने शिर्डीतील सर्व पक्षीय शिष्टमंडळ आणि व्यापारी या ठिकाणी उपस्थित राहिले. आपण सर्वांनी शांततेत मोर्चा काढला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. या ठिकाणी आपण संस्थांचे चारही गेट जे आहेत, शिर्डी मंदिराचे चारही गेट सुरू करण्याच्या संदर्भाने मुद्दा उपस्थित केलेला आहे. परवा दिवशी सुद्धा मोर्चामध्ये हा मुद्दा उपस्थित झालेला होता. तर या संदर्भाने हा विषय जो आहे, आमची जी त्रिसदस्यीय समिती जी आहे त्या समितीमध्ये मांडला जाईल आणि सुरक्षेच्या संदर्भाने बी सुद्धा आढावा घेतला जाईल आणि पॉझिटिव्ह काय त्यामध्ये होईल त्या दृष्टीने निश्चितचपणे भूमिका मांडली जाईल. सी I S एफच्या संदर्भाने सुद्धा ज्या आहेत आपल्या भावना समजलेल्या आहेत त्या सुद्धा त्यामध्ये मांडल्या जातील. लाडू काउंटर जे आहेत चारही गेटला सुरू करायच्या संदर्भाने आपण सूचना केलेल्या आहेत. बाहेर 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 तर ते बी जागा पाहणी केली जाईल आणि लाडूचे काउंटर जे आहेत ते त्वरित सुरू केले जातील. पेड पासच्या संदर्भाने सुद्धा जे आहे ते आठ दिवसामध्ये निर्णय घ्यायला घेतला जाईल. लाडू काउंटर जे आहे ते लवकर सुरू केले जातील. आणि दुसरा जे आहे ते सिक्युरिटीच्या संदर्भाने विषय जो आहे तो समिती पुढे मांडला जाईल आणि त्यामध्ये सुद्धा हा बाकीचे मुद्दे जे आहेत ते आपण मला वाटतं ते शिर्डी शिर्डीचे काही आपण एक कमिटी करू आणि तुमचे प्रतिनिधी जे आहेत इथं आपल्याला काय काय करायला पाहिजे त्या संदर्भाने आपण मधून मधून चर्चा करत जाऊ आणि त्याच्यावर मार्ग काढत जाऊ. म्हणजे मग हे तुम्ही आणि आम्ही हा जो विषय येतो तो काय विषय तो येणार नाही. तर एवढं बोलतो. Thank you. आपण सर्वजण शांततेत राहिला त्याबद्दल धन्यवाद.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.